सांगली येथील मार्केट यार्डातील ड्रायफ्रुट्सचे दुकान फोडून चोरट्यांनी आतील दोन लाख एकोणसत्तर हजार आठशे रुपयांचे काजू आणि बदाम यासह रोख सहा हजार रुपये लंपास केले. याबाबत फैजल फारुख सुतारिया, राहणार सुंदरनगर, प्लॉट क्रमांक बासष्ट, आनंद हाऊसिंग जवळ मिरज यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी फैजल सुतारिया यांचे मार्केट यार्डातील गल्ली नंबर एक, प्लॉट नंबर तीनशे बत्तीसमध्ये सुलतान ट्रेडर्स मसाले आणि ड्रायफ्रुट्सचे दुकान आहे. दिनांक वीस रोजी ते नेहमीप्रमाणे दुकान बंद करून रात्री साडेनऊच्या सुमारास घरी गेले. मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी दुकानाचे शटर कटावणीने उचकटून आतमध्ये प्रवेश केला. आतील सत्तर हजार दोनशे रुपयांच्या काजूच्या दहा किलोच्या नऊ पिशव्या घेतल्या. तसेच एक लाख त्र्याण्णव हजार सहाशे रुपयांच्या बदामाच्या पंचवीस किलोच्या अकरा पिशव्या घेतल्या. काउंटरमधील रोख सहा हजार रुपयेही चोरले. चोरट्यांनी काजू, बदाम आणि रोकड असा दोन लाख एकोणसत्तर हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. मंगळवार दिनांक एकवीस रोजी सकाळच्या सुमारास दुकानात चोरी झाल्याचे फिर्यादी सुतारिया यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ घटनास्थळी घेऊ- येऊन पाहणी केली. त्यानंतर विश्रामबाग पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. तसेच अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. चोरीनंतर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यामध्ये तिघा चोरट्यांनी ही चोरी केल्याचे स्पष्ट झाले आहे.